नीरदाभा पीतांबरादरुणबिंबफलादरोष्टा पूर्णेन्दु सुंदर मुखादरविंद्रनेत्रा कृष्णात् परं किमपि तत्महं न जाने. गोपाल कृष्ण महाराज की जय. आजच्या या नवरात्र उत्सवानिमित्त त्याचबरोबर आजचा हा जो महोत्सव आहे तो खांडे महानवमी निमित्त देवपूजा प्रसाद वंदनाचा विधी आणि या निमित्तानं भरलेली या ठिकाणी ही धर्मसभा, या धर्मसभेचे अध्यक्ष आचार्य प्रवर परमपूज्य महंत उपाध्य कुलभूषण महंत श्री सुकेणेचे मोठे बाबा, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आचार्यगण, संत महंत व या ठिकाणी सर्व तपस्विनी, या सर्वांना या ठिकाणी वंदन करतो आणि आपण उपस्थित असलेली सर्व भाविक भक्त, आजचा हा सुंदरसा सोहळा हे निमित्त केवळ संबंध वंद्य परमेश्वराचा जो संबंध आहे, जो पवित्र संबंध ज्या प्रसादाला आहे, विशेषाला आहे, त्या संबंधाचं सुंदर असं वंदन करण्याकरता आपण सर्व इथं उपस्थित झालात. आज जे निमित्त आहे नवरात्राचा घटस्थापनेपासून तर या खांडे महानवमी निमित्त पर्यंत जे युद्ध एका देवतेचं आणि एका असुराचं जे युद्ध या ठिकाणी होत होत राहिलं, दुर्गा देवी आणि महिषासूर या दोघांमध्ये युद्ध चाललं आणि नवव्या दिवशी महिषासुराचा दुर्गानं पूर्णपणे संहार केला आणि त्याच वेळेला दुर्गा देवीने महिषासुराला ज्या पद्धतीने मारलेला आहे, ज्या पद्धतीने वध केलेला आहे.
दंडवत प्रणाम. निसाल अशोक पदे फोन करत आहे. दंडवत प्रणाम. निसाल अशोक पदे फोन करत आहे. दंडवत प्रणाम. निसाल अशोक पदे फोन करत आहे. दंडवत.